नमस्कार, आज आपण अगदी खमंग आणि खुसखुशीत आणि झटपट होणारी कांद्याची गोल भजी करत आहोत. करायला अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर भजी करण्याकरता इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला चमच्याने असं एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंच पाणी घालायचं, अगदी एकदम जास्त पाणी घालायचं नाही. हे पहा, असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर पीठ जास्त सैलसर झालं तर भजी तेल शोषून घेते आणि जर घट्ट झालं तर भजी आपली गच्च होते. तर त्याकरता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हाताने हे असं पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी परत थोडंसं पाणी घातलेलं आहे. अंदाज घेत आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं हाताने असं छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होतं, पीठ असं हलकं होतं आणि भजीसुद्धा खूप छान अशी हलकी आणि खुसखुशीत होतात. तर हे पहा, इथे मी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित असं हे फेटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या गुठळ्या याच्या मोडलेल्या आहेत आणि पीठ आपलं व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता यामध्ये घातलेला आहे मी एक बारीक चिरलेला कांदा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. तुम्ही याऐवजी लाल तिखटसुद्धा घालू शकता. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत, यामुळे छान असा स्वाद येतो. आणि बारीक चिरलेली आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. पाव टीस्पून हिंग घातलेला आहे आणि थोडासा ओवा असा हातावर चुरडून आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. ओव्यामुळे काय होतं, छान असा भजीला स्वाद येतो. आता हे पीठ सगळं आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ हे व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. अशी हाताने छान याची गोल गोल भजी आपल्याला करायची आहे. पीठ अगदी परफेक्ट आपलं हे तयार झालेलं आहे. आता एकीकडे तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. आपण यामध्ये सोडा घालणार नाही, त्याऐवजी मी इथे 1 चमचा हे कडकडीत तेल पिठामध्ये घालणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एखाद चमचा आपल्याला तेल यामध्ये घालायचं आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी सोड्याचा वापर केलेला नाही. तुम्हाला जर सोडा घालायचा असेल तर तुम्ही पाव टीस्पून खायचा सोडा यामध्ये घालू शकता. तर तेल घातल्यानंतर व्यवस्थित असं पीठ एकजीव करून घ्यायचं आणि हाताने हे पहा अशी छान अशी गोल गोल भजी आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायची आहे. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आणि अगदी बारीक आचेवर सुद्धा आपल्याला ह्या तळायच्या नाहीत. अगदी मध्यम आचेवर आपल्याला ह्या भजी तळून घ्यायच्या आहेत.
पीठ एकदम छान हलकं फुलकं झाल्यामुळे तुम्ही पाहू शकता भजी तेलात सोडल्यावर व्यवस्थित अशी पटकन वरती आली, म्हणजे छान अशी आपली भजी ही अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर छान तळून घ्यायची आणि आपली ही भजी तयार झालेली आहे. तर अशीच ही मी राहिलेल्या पिठाची सुद्धा भजी करून घेतली. सोड्याऐवजी मी इथे 1 चमचा कडकडीत तेल घातलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे करून पहा, भजी खूप मस्त होते, अगदी जरासुद्धा तेलकट होत नाही. करायला खूप अगदी सोपी रेसिपी आहे ही. आता पावसाला सुरुवात झालेली आहे, मस्त अशी झटपट होणारी कांदा भजी आणि त्यासोबत चहा, खूप छान. तर हे पहा, आपली भजी अशी सगळी तळून झालेली आहे. ही तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.